श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर चला, आज महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी निघाले होते मंदिरात आणि मंदिरात जायला थोडं आमच्या घरापासून लांबच होते. मग गेलो सकाळीच आणि सकाळी गेलं तर तेवढंच आपलं मन पण फ्रेश होतं आहे आणि उपवास केल्याचं आपल्याला समाधानसुद्धा वाटतं आहे. आणि बाकी बघा मैत्रिणींनो, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने जात असतं, त्याचं काही म्हणायचं नाही. बाकी माझं बोलण्यात काही चुकीचं झालं असेल तर प्लीज माफी असावी, कारण आपल्याला बऱ्याच गोष्टी समजत नाही आणि तोंडातून चुकून निघाल्यावर ते बोलणाऱ्याला समजत नाही, पण समोरच्याला त्याचा अर्थ समजतो. म्हणून चुकीचं बोलल्यास माफी असावी. आणि बघा, पुढं मंदिरात पोचलेलो होतो आणि मी घरातून फक्त जलच घेऊन गेलेले होते, कारण घरून पूजा घेऊन जाण्यापेक्षा आपण मंदिरात जातो तिथं पूजा ही असतेच, मग तिथूनच पूजा घेऊन घ्यावी. तसं त्यामुळेच मी घरून काही आणलेलं नव्हतं, फक्त जल आणलेलं होतं. आणि इथं बघा, आल्यावर पूजा घेतली आणि पर प्रत्येक वर्षी इथं ताटात पूजा देत होते, पण ह्या वर्षी तसं काही नव्हतं, वेगळं होतं थोडं, म्हणजेच वेगळं न्यूजपेपरमध्ये पूजा देत होते. मग तर काय, जशी वेळ राहिली तसं ॲडजस्ट करायलाच पाहिजे. मग पूजा वगैरे घेतली आणि त्यानंतर बघा इथं ग म्हणजे गाईचीसुद्धा पूजा करत होते. दरवर्षी गाई राहत नाही, पण ह्या वर्षी गाई पण होती आणि प्रत्येकजण मंदिरात जाण्याच्या आधी त्या गाईची पूजा करून मस्त ते तिचा आशीर्वाद घेऊनच पुढं जात होते. तसंच आम्हीसुद्धा केलं आणि मग थांबलो रांगेत. मग रांगेत थांबल्यावर पाच ते दहा मिनटात मिनटात नंबरच येत होता, कारण तेवढं पण काही गडबड होत नव्हती. पण इथं जे रांगोळी होती ती रांगोळी बघण्यासाठी लोक खूपच आतुरतेने जात होते, कारण लांबूनच तिचा रंग तो म्हणजे किती छान रंग दिलेला आहे त्या रांगोळीला, म्हणजे ती लांबूनच डोळ्याला दिसून येत होती. आणि बघा, मंदिर किती छान आहे आणि बिलकुल फ्रेश वाटत होतं. आणि तसं मंदिरात कोणाला जास्त वेळ घालवू देत नव्हते, म्हणजे आलं की नमस्कार करायचा आणि बाहेर पटकन निघायचं असं चाललेलं होतं, कारण बाहेर भरपूर गर्दी थांबलेली असते आणि आपण शांततेत केलं की आपल्यामुळे बाकी जणांना उशीर होतो, कारण प्रत्येकजण घरी राहणारे राहत नाही, बाकी जणांना ड्युटीला जावं लागतं. कुणी लेडीज राहिल्या तरी त्यांनासुद्धा बाहेरचे कामं असतात, म्हणजे जॉबला वगैरे राहू शकतात. त्यामुळं पटपट करत होते आणि माझासुद्धा नंबर लागला. मग मी सुद्धा तशीच पूजा केली न वेळ घालवता. आणि बघा, महादेवाची पिंड किती छान आहे ना. बघा, पूजा कितीही घाई गडबडीत करू द्या, फक्त आपल्या मनाभावाने केली तरीच चालते. तसंच बघा, पूजा वगैरे झाली आणि निघालो घराकडे.
पण घराकडे जाण्याआधी तुम्हाला मंदिराचं डेकोरेशन आणि तिथं तांदूळाचं जे बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण मंदिराच्या बाहेरचं डेकोरेशन बघूयात. तर मंदिराच्या बाहेर डेकोरेशनसुद्धा छान केलेलं होतं आणि इथं आहे गणपती बाप्पा आणि तसंच मारुतीसुद्धा आहेत, पण त्यांचं मी काही शूटिंग घेतलेली नाही. आणि हे बघा डेकोरेशन किती छान आहे. आणि इथं बाजूला कळस पूजा मांडलेली होती, म्हणजे महादेव महादेव आणि गणपती बाप्पा तांदूळाचं काढलेला होता. बघा किती छान आहे. असं तुमच्याकडे पण असतं का मला नक्की सांगा. आणि ह्या मंदिरात दरवर्षी असतं. बाकी बघा मी दुसऱ्या मंदिरात गेलेली नाही म्हणून मला माहीत नाही, पण मी या मंदिरात येत असते म्हणून मला याच मंदिराची माहितगिरी आहे. तर बघा किती छान वाटतं, नवीन काहीतरी वेगळं केल्यासारखं वाटतं. आणि इथं एक जोक झालेला होता मैत्रिणींनो, म्हणजेच कसा तुम्हाला सांगते. तर आमच्या मिस्टरांना वाटलं की माझी भाग्य इथं फोटो घेत आहेत आमच्या, पण तसं काही नव्हतं, ती व्हिडिओ घेत होती. आणि मग नंतर त्यांना कळलं तर व्हिडिओ घेत आहे म्हणून त्यांना त्यांचंच कसं तरी झालं आणि मग ते हसायलाच लागले. सगळेच हसलो आम्ही. असू द्या, कधीतरी असा जोक झालेला बरा असतो, कारण काही लोकांना आवडत नाही जास्त फोटो वगैरे काढायला. तसंच आमच्या मिस्टरांना जास्त फोटो वगैरे काढायला आवडत नाही, पण ते आज रेडी झाले फोटो काढायला आणि नेमकं व्हिडिओ सुरू होता म्हणून त्यांनाच हसायला आलं. आणि मग त्यानंतर बघा इथं प्रसादसुद्धा होता, कारण कुठेही गेलो तर आपण प्रसाद घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आणि इथं केळी आणि शाबूची खिचडी असा प्रसाद होता. प्रसाद घेतला आणि मग काय, मी जी रांगोळी बघितलेली होती ती बघून मला काही समाधानी झालेलं नव्हतं, म्हणून मी अजून एकदा तिथं जाणारच होते. तर बघा मी अजून एकदा तिथं आले आणि रांगोळी अजून तुम्हाला एकदा परत दाखवते. बघा किती छान आहे ना. आणि तुम्हालासुद्धा आवश्यक वाटल्यास तर तुम्ही या नंबरवर कॉल करून त्यांना बोलवू शकता रांगोळीसाठी. छानच आहे. प्रत्येकाच्या अंगी वेगवेगळे गुण असायलाच पाहिजे आणि असतातच. बघा कोणी अभ्यासात हुशार असतं तर कोणी कलामध्ये हुशार असतं. म्हणजे देवाने प्रत्येकाला कुठल्या आणि कुठल्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट केलेलंच असतं. बाकी ते दाखवण्याची कला आपल्यात असते, आपल्याला दाखवायचं आहे की नाही. आणि मग बघा त्यानंतर घरी आलेलो होतो आणि सगळं घरातला पसारा तसाच होता, कारण आज काय झालेलं होतं माहीत नाही, आळस येत होता आणि कामं करायलासुद्धा पाहिजे तेवढं मन होत नव्हतं. पण आपले घरातले जे डेली रुटीनमधले आपले भांडे आणि कपडे असतात ते केल्याशिवाय तर घर क्लीन होत नाही. मग मी काय केलं, दीड वाजले होते तेव्हाच कपडे धुतले आणि मग वाढून वगैरे सगळं आवरलं. आणि हे बघा हे तर काही कामाचं निघालेलं नाही, एकदाच धुतलेलं आहे, म्हणजे फर्स्ट टाईम धुतलं मी आज, तरीसुद्धा त्याचे हाल असे झालेले आहेत. पण असू द्या, टाईम निघाला, आता त्याचं काही काम नाही, कारण उन्हाळा सुरू झालेला आहे, तर कोण घालणार त्याला आता, म्हणून धुवूनच ठेवून द्यावं म्हणून आज काढलेलं होतं. आणि आता पटपट कपडे वगैरे धुवून मला भांडे घासायचे होते आणि त्यानंतर फराळसुद्धा करायचा होता. आणि आज थोडं आरामातच चाललेलं होतं. आणि मग त्यानंतर आला आमचा छोटा शिव त्याच्या दीदीला भेटायला आणि दीदी त्याची झोपलेली होती. मग काय, दीदीला त्यानेच उठवलं आणि दीदीला बाकी कोणी उठवू द्या, दीदीला आवडत नाही, तिला चिडचिड होते आणि त्याने उठवलं तर ती एवढ्या प्रेमाने उठून बसली आणि त्याला घेऊन बसलेली आहे बघा. आणि तो आमचा उंदीर मामासुद्धा बघा किती छान लाडू खात बसलेला होता इथं. आणि त्यालासुद्धा तेवढंच छान वाटतं दीदीला भेटून. आता त्यांची मस्ती सुरू होणार होती इथं. आणि मग माझे बघा ते शिव आणि दीदी दीदी शिवच्या घरी गेले आणि तेवढ्यात मग नंतर काय करायचं म्हणून, आणि रात्री स्वयंपाकसुद्धा नव्हता, खिचडीच बनवायची होती म्हणून जरा आरामानेच करत होते. मग त्यानंतर बघा त्या दिवशी केलेल्या बऱ्याच साड्या राहिलेल्या होत्या करायच्या, त्या केल्या आणि हात शिलाईसुद्धा करायची होती, ब्लाऊज वगैरे शिवून झालेले होते, कटिंग केलेलेसुद्धा. मग आपण टाईम आहे म्हणून कशाला वेस्ट करायचा म्हणून मी हे कामं काढलेले होते. आणि हे हात शिलाई वगैरे करून झाल्यानंतर मला घरच्या म्हणजे झाडू वगैरे काढून घ्यायचं होतं, पूजा म्हणजे रात्रीची देवपूजासुद्धा राहिलेली होती सायंकाळची, ती करून घ्यायची होती. पण त्याच्यामध्ये अजून एक कस्टमर आला आणि त्यांना अर्जंट ड्रेस अल्टर करून पाहिजे होता, तो सुद्धा करायला घेतलेला होता. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.